लोकसत्तामधील नुकताच लेख वाचला. निवासी महिला डॉक्टरावर बलात्कार आणि हत्येचे प्रकरण कोलकात्यात घडल्यानंतर देशभरात अनेक मोर्चे निघत आहेत. अशा आंदोलनातून कायम एक आवाज येतो, जो कोलकात्यातून आला. अगदी आता हाच आवाज बदलापुरातूनही येतो आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. आजच्या एपिसोडमध्ये आपले स्वागत. आज आपण बदलापूरमध्ये जनतेचा उद्रेक नेमका काय सूचित करू पाहतोय, जनतेची काय मानसिकता आहे, नेमकं ह्या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बदलापूरमधील शाळेत चार वर्षाच्या दोन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार ह्या समाजाची मानसिकता दर्शवतो. शाळेच्या स्वच्छतागृहात एका कर्मचाऱ्याने केलेल्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी बदलापूर रेल्वे स्थानकात नागरिकांनी तीव्र आंदोलन करणे ही सुद्धा स्वाभाविक प्रक्रिया. त्या लहान वयातील मुलीवर शाळेच्या आवारात असे अत्याचार होत असतील तर हतबल असलेल्या पालकांसमोर ताडताडीचा अन्य पर्यायही असत नाही. संतापाचा असा तीव्र उद्रेकही समाज भावना जागृत असल्याची खूण म्हटली पाहिजे. ह्या समाजात मुलीवर इतक्या लहान वयात अत्याचार होतात, तो समाज सांस्कृतिकदृष्ट्या किती पोखरलेला आहे हेही आणि अशा घटनांमुळे पुन्हा पुन्हा लक्षात येतं. हा मुद्दा या आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा ऐन ऐरणीवर आलाय. ज्या महाराष्ट्रात मुलींच्या शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली गेली आणि त्याचा परिणाम म्हणून गेल्या पावणे दोनशे वर्षात ह्या राज्याने सामाजिक सुधारणाच्या क्षेत्रात नेतृत्व केले, याच महाराष्ट्रात शिकण्यासाठी शाळेत गेलेल्या मुलीवर असे अत्याचार होणे हे दुर्दैव. अशा अत्याचाराला बळी पडणाऱ्या ह्या देशातील सामान्यांना कुणीच वाली नाही अशी समाजभावना निर्माण होणे हे काळजी वाढवणारे आहे. ही घटना घडली अठरा ऑगस्टला. त्यानंतरच्या काळात पोलिसांकडून ताडताडीने कारवाई झाली नाही. शाळेनेही पुढाकार घेऊन कोणत्याही प्रकारे सामंजस्याची भूमिका बजावली नाही. मुले शाळेत जाताना जेव्हा त्याची ज्यांची संपूर्ण जबाबदारी शाळेने घ्यायला हवी असे पालकाचे म्हणणे असते. गेल्या काही दशकात बदलत गेलेल्या सामाजिक परिस्थितीत एकत्र कुटुंब व्यवस्था विस्कळीत होत गेली. शहरात कामधंद्यासाठी आलेल्या चाकरमान्यांना आपले घरदार चालवण्यासाठी जी धडपड करावी लागते, जी त्यांच्या जगण्यासाठीची परीक्षा असते, आपल्या मुला मुलींना उत्तम शिक्षण मिळावे, त्यांनी शिक्षण घेऊन मोठे व्हावे या किमान अपेक्षा बाळगत पालक आपल्या मुलांना शाळेत जायला भाग पाडतात. कुटुंब छोटे होत गेल्यामुळे आई वडिलांना घराबाहेर पडून पैसे मिळण्याशिवाय पर्याय नसतो. मुलांना शाळेत घातले की त्यांची जबाबदारी शाळेने घ्यावी अशी पालकांची स्वाभाविक अपेक्षा असते. मात्र आपली मुले शाळेत सुरक्षित असतील ह्या विश्वासावर पालकांनी निर्धास्त राहणे ह्या पुढील काळात उपयोगाचे नाही. गेल्या काही दशकात शिक्षणाची बाजारपेठ झाली आणि त्यांचे व्यवसायात रूपांतर झाले. सुखसोयीचे आमिष दाखवून पालकांना आकर्षित करण्याची अटीतटीची स्पर्धा सुरू झाली. ह्या स्पर्धेचे बळी ठरलेल्या पालकांनी आता कशावरही विसंबून राहण्याची परिस्थिती राहिलेली नाही.
असेच ह्या प्रकारच्या घटनेवरून स्पष्ट आहे. पालकांनी मुलावर, त्यांच्या शिक्षणावर काळजीपोटी लक्ष देणे ही आता काळाची गरज आहे. मुले शाळेत गेली म्हणजे आपली जबाबदारी संपली ही काही दशकापूर्वीची परिस्थिती आता तशी राहिलेली नाही. हे अशा घटनांमुळे पुन्हा पुन्हा लक्षात येऊ लागले आहे. शिक्षणात आपल्या पाल्याची प्रगती नेमकी काय आहे, त्यांच्यावर कोणते संस्कार होत आहेत, मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत, घरातले वातावरण कसे आहे, अशा एक ना अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांना पालकांना समोर जावे लागत आहे. एकीकडे जगण्याची भ्रांत मिटवता मिटवता दमछाक होणाऱ्या पालकांना ह्या नव्या काळजीने त्रस्त केलेले आहेत. शिक्षणाचा दर्जा हा प्रश्न ह्या सगळ्या प्रश्नापेक्षा महत्वाचा असला तरीही तिथपर्यंत विचार पोहोचण्याची शक्ती उरू नये अशी परिस्थिती आहे की केवळ पाठ्यपुस्तकातील धडे शिकवण्यापलीकडे पसरलेलं संस्काराचं शिक्षणाचे क्षेत्र गेल्या काही वर्षात इतके अंकुचित होत चालले आहे की केवळ परीक्षा घेणे यापेक्षा अधिक काही करण्याची क्षमता शिक्षण व्यवस्थेतच शिल्लक राहिली नाही की काय, अशी शंका यावी. बदलापूरच्या दोन चिमुकल्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या तीव्र प्रतिक्रिया अस्वस्थ आणि सतत समाजाची खूण आहे. उद्या अशी वेळ आपल्यावरही येऊ शकेल अशी सुप्त भीती दबा धरून बसल्याने हा तीव्र संताप व्यक्त झाला. सहा ते सात तास रेल्वे स्थानकात ठाण मांडून बसलेल्या नागरिकांना अस्वस्थ करणे मंत्र्यांनाही शक्य अशक्य झाले. याचा अर्थ प्रत्येकाच्या मनात दडून बसलेल्या भीतीला या आंदोलनाने मोकळी वाट करून दिली. बालकावरील लैंगिक अत्याचार ही समस्या जागतिक पातळीवरील आहे. ह्या प्रश्नाभोवती सामाजिक, शैक्षणिक वातावरण, आर्थिक परिस्थिती, कुटुंब व्यवस्था अशा अनेक उपप्रश्नांचे माहोल आहे. प्रत्येक पातळीवर प्रश्नाच्या मुळाशी जाऊन उत्तरे शोधण्याचा अव्याहत प्रयत्न करत राहणे हीच प्राथमिक गरज आहे. बदलापूरच्या शाळेतील त्या दोन मुलींना स्वच्छतागृहात नेण्यासाठी पुरुष कर्मचाऱ्याऐवजी महिला कर्मचारी का नव्हती? या पुरुष कर्मचाऱ्याला नोकरीत घेताना त्याची संपूर्ण चौकशी करण्यात आली होती का? ह्या घटनेबाबत शाळेच्या व्यवस्थापनाने तातडीने पोलिसांमध्ये तक्रार का केली नाही? पीडित मुलीच्या पालकांची तक्रार नोंदवून घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ का केली? आंदोलनानंतर लगेचच शाळेवर, तेथील शिक्षकावर, पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कार्यवाही करणे याचा अर्थ संबंधित यंत्रणामध्ये संवेदनशीलतेचा अभाव आहे असा होत नाही का? या आणि अशा संभाव्य धोक्याचा विचार करण्याची आवश्यकता शिक्षण व्यवस्थेतील प्रत्येकाने समजून घेणे म्हणूनच गरजेचे आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात झालेल्या नागरिकांचा उद्रेक यापुढील काळात अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येक पातळीवर काळजीपूर्वक पाऊल टाकण्याची सूचना देणार आहे. नागरिकांनी संबंधित कर्मचाऱ्याला फाशी देण्याची किंवा मृत्यूदंड करण्याची मागणी कायद्यात बगल देणारी आहेच, मात्र तातडीच्या कार्यवाहीचे आश्वासन आंदोलकाचे समाधान का करू शकत नाही याचा विचार संबंधित यंत्रणांनी करायलाच हवा. मुंबईसारख्या अवाढव्य मोठ्या आणि महत्वाच्या शहरातील मध्य रेल्वेची लोकल सेवा काही तास ठप्प होण्याने निर्माण होणारे प्रश्नही तेवढेच गुंतागुंतीचे आहेत. समाजमन अशा घटकांमुळे विकल होते. बहुतेक वेळा जाहीर प्रतिक्रियाही व्यक्त होत नाही. समाजाचा कुणावर विश्वास उरला नसल्याने आश्वासनाची पूर्तता होण्याची खात्री देणारे नेतृत्व नसणे हे बदलत्या सामाजिक परिस्थितीचे लक्षण आहे असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही नक्की प्रतिक्रिया कमेंटमध्ये, इनबॉक्समध्ये देऊन नक्की कळवा. धन्यवाद.